नमस्कार भावांनो बहिणींनो. पाय हर्षूचे पप्पा आज काय उठून नाही राहिले, कवाचे झोपलेत ते तरी उठाना. सकाळ झाल्याली समजा ना त्यायला, ते कालच काम आवरून आलते. काय उठायचं नाही का तुम्हाला? कावा उठायचं नाही का? कवरक झोपायचंय तुम्हाला आता? हू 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 नका करू आता, असं वाटतंय तुम्ही उठावा आता. पाणी तपलंय तुमचं, समजत नाही का तुम्हाला? पाण्याचा थर्मास पहा कवाचा आणून ठेवलाय त्या पाण्यावाल्यानं, तरी यायची झोप व्हायना उचलून ठेवायला. आणि मी काय उचलत नसते वज, जेव्हा उठतीन तवा ते आता उचलून ठेवतीन. उठले तवा पाणी आलंय तर तिथं थर्मास पडलाय ते, तरी पण आता कधी उठतेत काय माहिती. झोप व्हायना आज आमच्या इंगळे साहेबाची, लय झोपाळे आहेत ते, एकदा झोपल्यावर उठत नसतेत. उठावा हाय, उठा ना, कवरक झोपू दे. उठा आता, झोपू दे नाही आता, सकाळ झाली आता. अंगावर घेऊन काय एवढी गरज नाही झोपायची तुम्हाला. हा कधी पाणी ठेवायला लावायचं आणि उठत नाहीत लवकर. किती टाइम झालाय तुम्हाला मी पाणी तपून ठेवलंय, पण त्यायला काय आज उठू वाटाना आता, त्यायला आलाय कटाळा. आणि पाणी ठेवायची तर आम्हाला लय गडबड होती, पाणी ठेवी पाणी ठेवी, लय राग येतोय मला आहे ना असे नाटके केले लवकर उठले नाही तर. पण कधी उठतेत काय माहिती आता, झोप होय ना आमची. पाणी तपून ठेवलंय मी त्यायला, पाहू आता कधी उठतेत तर. या सोमवारी तसेच करते ते, लवकर उठत नाही तर रविवारी ते काम तिकूनच सगळं काम आवरून येते, त्याच्यामुळं मग उशिरा उठतेत ते. आणि मला म्हणे आठ वाजता पाणी ठेवतो, मी पाणी तपून ठेवलंय, पण आमची काय झोप होयना. पाहू आता कधी उठतेत. नाश्ता पाणी काहीच नाही झाला अजून द्यायचा. आता हे थर्मास उचलून ठेवायचा आहे, तो पाहू आता उठल्यावर. हे उठून नाही राहिले आता, ते चादर अंगावर घेऊन झोपलेत ते. पाणी थंड व्हायला लागलंय, फिरून फिरून तुमच्या जवळ यायला लागलंय. मला तुमचा एवढा राग आलाय ना, हसायला काय आहे तुम्हाला लगे? हसायला काय होतंय तुम्हाला? हा हसले तर सगळा राग आलेला जातोय. हम्म हम्म तर <laughs> काय पाहू का तुमच्याकड? भांडणं करू का तुमच्या संग? हम्म नाही का? उठा मग.
असं वाटतंय आता उठाव म्हणून तुम्ही मला. पाणी थंड व्हायला लागले तुमचं. हारसू बरं आहे तुमच्याहून. आंघोळ गिंघोळ टायमावर करून लगे हे करतोय आणि तुम्ही नुसता गॅस जाळता. आता पाणी थंड होईन ते आणि त्याच्यानंतर डबल म्हणता ठुई म्हणून, जसं काय फुकट येतोय गॅस. हम्म दर दिवस पाणी ठेवायला लावतेत आणि लवकर उठत नाही. आता त्या त्याचं पाणी झाले आता थंड, आता उठलेत ते. जा म्या बडबड केली तवा उठलेत. आता लय बडबड करावं लागते तवा उठतेत. आणि मला आलता त्याचा राग, ते उठाना गेले तर मग राग आला मला तर हसायला लागले, मग डबल राग शांत झाला. आता उठलेत आता, आता पाणी गिनी टाकून द्यावं लागन मला त्यायला. डबल जाऊन झोपायला लागले अंगावर घेऊन. उठले आणि डबल झोपले का?
झोपू दे ना.
आता किती टाइम झालाय झोपू दे ना.
मग माझ्या कामाच्या टायमाला उठतो मी. टाक पाणी टाक.
नाश्ताच देणार नाही मी तुम्हाला. मी पाणी जावा टाकीन जा उठून बसतान तेव्हा. झोप.
नाश्ता तू काही नाही देणार मला.
मी नाही देणार नाश्ता. हे अंगावर घेऊन झोपले. मी म्हणलं उठले का नू?
उठलो ना आता.
त्याला नाही उठणं म्हणत.
मग
उठणं लगे बाथरूम मध्ये जायचं आंघोळीला.
मग जा टाक पाणी टाक.
तुम्ही उठता तवा
तू पाणी टाक ना, मी उठतो ना मग.
मग उठून बसा ना. हम्म
काय भेजामारी करते कडे, एक दिवस झोपायचं असते जसं लय झोपले तुम्ही तर.
लय झोपले तुम्ही. किती झोपेले तुम्ही आज.
मग मला आज काम नाही कारखान्यात लवकर म्हणून.
हम्म आणि मग मी कधी काम आवराव बरं?
कधी काम आवर काय तर म्हणाल पाणी टाक करतो आंघोळ.
तसेच म्हणतात मग पाणी थंड होते, पाणी टाकायला होतात.
तसेच म्हणतात मग झोपू दे.
मग झोपा मग.
मग कशाला उठवायला लागली? त्याने त्याने उठवती.
मग मी पाणी थंड झाल्यावर देणार नाही तुम्हाला आता डबल तपून. हम्म मग थंडी
ते हसलं की राग जातोय.
मग हसलं तर मग हसता का तुम्ही? काय गोळ्याच खायला लागतात का हसायच्या? राग येत नाही तुम्हाला कधी? गोळ्या खाता का हसायच्या कधी? पा
गोळ्या नाही, कुदरत की देण है.
हसते रहते हो जब देखो तब. इतना क्या हसने का?
माणसानं जी जिंदगीत माणसानं हसी खुशीनच राहावं ना मस्त.
દાંત કાઢે છે તમે?
हा
દાંત શું કાઢે છે? ચા પાણી નથી પીવાનું તમે? ચા પાણી નથી પીવાનું?
ते असं ना. अरे कोण ठोकायला लागले रे वरी?
ગુજરાતી <laughs> कोणीतरी खिळे ठोकायला लागले वरी. ठोकू द्या ना मग. हा
त्यानं झोप उडवली माई.
किती झोपले होते मी, नऊ वाजत आलेत ना.
एकच दिवस झोपतोय ना.
दर दिवस काय राखण करता काय?
ते बी काम
रातच्या बारा वाजता येतात तर झोप नाही होत का तुमची?
ते मी काम मी करून आलो होतो सगळं.
झोपते बापा मी.
काम काय बाकी नव्हतं.
संध्याकाळी लगे मी नऊच्या आत झोपून जाते. पाहिली तर पाहिली एखादी शिरेल, नाहीतर माझ्यासारखं तर कोणी झोपत नाही.
मग कशाला म्हणायला लागली मला?
पण मग मी दिवसभर बंद केलं नाही का झोपायचं? पहिलं किती झोपायचा मी दिवसभर, दिवसभर झोपायचं, संध्याकाळी झोपायचं. लय दिवसा झोप यायची मला पहिल्यानं, नव्हती येत का?
काय आहे तर मला झोपू दे ना मग जरशीक.
झोपले आता बस झालं गाड्या, झोपणं झोपणं झोपणंच लावले. गोणी बांधा बर झोपाची गोणी.
थांब तू झोप आता, मग मी तुला सांगतो.
<laughs> गोणी बांधा तुम्ही गोणी.
दोन्ही बांधा तर माझ्यासारखा तर जागणारा माणूस नाही, तू म्हणती लय झोपते ते. हा,
कसे जागता रातच्या जागता समजा कामाला कधी एक वाजतोय, कधी दोन वाजते, कधी बारा,
सकाळी जातो किती वाजता मी?
सकाळी चारलं कधी पाचलं.
आणि मग किती झोपतो मी? फक्त तीन घंटे झोपतोय.
हम्म. मग दिवसभर सहा वाजायला कोण झोपतंय?
मग
मी
सहा वाजलो काय असं झोपतोय मी? का दिवसभर घरी राहतो का?
दोन वाजता आल्यावर.
दोन वाजता आल्यावर किती झोपतो मी?
किती?
दोन घंटे डबल दुपारा.
पाच वाजता जाता.
मग
हम्म. अहो दोन घंटे लय झाले झोपायला, सण झोप होती.
हा म्हणायला किती मस्त सोपं आहे. तू
मी कुठं झोपते पा?
मी फक्त आज झोपलोय ते बी
मी का आता पा तुम्ही मी नऊ वाजायच्या आत झोपते समजा, नऊ वाज मी संध्याकाळी नऊला झोपते.
मी आज झोपलो ते बी.
हा नऊ वाजता झोपते समजा मी, आणि उठते कधी? पाचच्या अगोदर उठेला असते मी सकाळी.
कोण
मी उठायचं, भैयाला पाणी ठेवायचं.
आता मग रातच्या झोप होती ना, तू झोपते लवकर तर.
आणि राती मला कटाळा आलता तर राती काय मी भांडे घासले नव्हते. राती मला लय कटाळा आला होता. मग मी काय केलं माहिती आहे का? भांडेच नाही घासले. सकाळी उठले, भैयाला पाणी ठेवलं, दातगीत घासले आणि लगेच भांडे गिंडे घासले, मला पाणी ठेवलं, मी आंघोळ केली. मग चहा पाणी झाली, तुमचीच राहिली आता. मग सकाळची चहा सहालाच लागते आंघोळ गिंघोळ करून.
बरं तू मला काहून बोर केलं, तू आम्हाला उठवलं घेणं देण्याचं.
मुझे मजा आती है तुम्हारे को हैरान करने में, बहुत मजा आती है, सुकून मिलता है मुझे, बहुत सुकून. असंच म्हणणं झालं का? मी कधी हैरान करते का तुम्हाला?
आता तर म्हणायला लागली सकून मिळत आहे, म्हणजे हे गोष्ट खरी म्हणली तू, खरंच तुला सकून भेटते मला हैराण करायला.
<laughs> बहुत सुकून मिलता है मुझे परेशान करने में, खुशी मिलती है, खुशी.
खुशी मिळती आहे तर.
मग मग
हा
आज आज उठायचंच नाही ना.
उठायचं काय, कामावर जायचं ना मग आता. हा.
भावांनो बहिणींनो, व्हिडिओ कसे वाटते तर नक्की सांगा कमेंटमध्ये. आता करायला लागले मी स्वयंपाक. आता माझा स्वयंपाक चालू आहे. आता बनवायची मला कढी भात आणि पोळ्या बनवायच्या. आता आता पीठ काही भिजवलं नाही. हे आपला भात शिजायला लागलाय. आता भात टाकलाय, आता कढी बनवायची आणि लगेच स्वयंपाकाची तयारी करणंच हे आता लवकर. म्हणजे आता हे मिरची हे कुटायला लागले मी कढी बनवायला. आणि म्हणलं आता स्वयंपाक पाणी करून घ्यावा, सकाळची घाईच राहती. आता भात टाकलाय, आता लगेच कढी बनवणं लागन. आणि हेडो कसे वाटते तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो. आणि आता मी करते स्वयंपाक. चला भावांनो बहिणींनो, भेटते तुम्हाला उद्याच्या हेडोमध्ये. बाय भावांनो बहिणींनो.